नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर. तर मित्रांनो, आत्ता आपला पक्षी आज हा जवळजवळ एक त्रेसष्ट दिवसाचा झाला आहे, म्हणजे दोन महिन्याचा पूर्ण होऊन गेला आहे. आणि आपण पाहू शकता आपल्याकडे मादी एक नंबर क्वालिटीची मादी आहे मित्रांनो, आणि एकदम फ्रेश मादी आहे. मादीचं वजन साडेसातशे ते जवळजवळ साडेआठशे नऊशे ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. आणि फक्त आता आपल्याकडे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी मादी शिल्लक आहे. आपल्याकडे सहाशे मादी होती मित्रांनो, त्यापैकी चारशे मादी आपण विकलेली आहे. तर ती चारशे मादी विकून आपल्याला जवळजवळ एक तीन आठवडे झाले मित्रांनो. आणि ही पावणे दोनशे मादी शिल्लक आहे. तर एकदम सुपर क्वालिटीची मादी आहे आणि याचे लसीकरणाचे सर्व डोस पूर्ण झालेत मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा. आणि ही मादी अंड्यासाठी एकदम खास आहे मित्रांनो, जवळजवळ एकशे ऐंशी ते दोनशे चाळीसच्या आसपास अंडं देते ही वार्षिक. आणि मांसासाठी सुद्धा खूप छान आहे, म्हणजे दुहेरी उपयोग होतो याचा कावेरी कोंबडीचा. आपण पाहू शकतो एकदम चपळ आहे कोंबडी. याला जर पकडायचे म्हणलं तर खूप हा पळतो पक्षी, एका जागेवर थांबत नाही. आपण पाहू शकतो एकदम फ्रेश आणि क्वालिटीबाज पक्षी आहे आपल्याकडे, आणि नेहमी आपल्याकडे असाच क्वालिटीचा पक्षी मिळतो मित्रांनो. तर चला, कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा. आपला फार्म हा मढेवडगाव या ठिकाणी आहे, नगर दौंड हायवेला. आपण नगरपासून पंचावन्न किलोमीटर दक्षिणाला आहोत, दौंडवरून वीस किलोमीटर उत्तरेला, पुण्यावरून शंभर किलोमीटर आपण पूर्वेला आहोत, तर बीडवरून दीडशे किलोमीटर आपण पश्चिमेला आहोत मित्रांनो. बारामतीपासून साठ किलोमीटर आहोत आपण नगर रोडला. तर मित्रांनो पहा, अशा प्रकारे जर कोणाला घ्यायचे असेल तर जरूर संपर्क करावा. आणि आपण प्रतिनगाप्रमाणे या पक्षाची विक्री करतो आणि आपण कुठेही डिलिव्हरी पोहोच देत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला पक्षी पाहिजे त्यांनी फार्मवर येऊन पक्षी घेऊन जावा. पक्षी एकदम खात्रीशीर आहे, मॉर्टॅलिटी नाही, काही नाही. माझी सहाशेपैकी फक्त बारा ते तेराच मॉर्टॅलिटी झाली आणि ती झालेली जवळजवळ आता स दीड महिन्याहून जास्त कालावधी झाला आहे. आपण प्रॉपर याचं लसीकरण करून एकदा इंजेक्शन करतो आपण यांना. आणि आता विक्री चालू आहे मित्रांनो. जर पाहिजे असेल कोणाला तर जरूर संपर्क करावा. माल एकदम सुपर क्वालिटीचा आहे मित्रांनो.
एकदम दोन तीन लॉटमधून एखादा लॉट एकदम सुपर असतो, तसा हा एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे. तर पहा मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा कार्तिक पोल्ट्री फार्मवर. आपण नंबर दिलेला आहे आणि आपलं फेसबुक पेज पण आहे मित्रांनो, कार्तिक फार्म्स पोल्ट्री फार्म या नावाने. यूट्यूब चॅनल पण आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.